ही आमची बारागाड्याची जत्रा आहे. बघा, हे आमचे 12 गाडे अभिषेक झालेला आहे. हा मेन मानाचा गाडा, हा मेन मानाचा गाडा असतो. त्यानंतर इथून मागे टोटल 12 गाडे आणि एक 13वी गाडी जोडलेली आहे. ज्यांचा नवस आहे तेच मानकरी गाडे ओढता. आणि बघू शकता आपण, हे एकाला एक जॉईंट केलेले, एकाला एक बांधलेले आहेत अशा तऱ्हेने. आणि ही आमची या गावची यात्रा म्हणजे आज काही शतकापासून चालू आहे. काही शतक या यात्रेला झाले आहेत आणि परंपरा काही पिढ्यांपासून चालू आहे. या गावचे ग्रामस्थ, त्यानंतर भगत लोक या गावची ही परंपरा अशी जोपासना करत आहेत. तुम्ही पाहू शकता, हे मंदिर आहे आमचं, हे जागृत देवस्थान आहे आमचं खंडेराव महाराजांचं.